ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने कालच आमचे या शहराचे नेते वाळके साहेब यांनी उमेदवारी पूजा करलकर जाहीर केलेली आहे आणि आज पूजा करलकर यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. शिवसेनेकडे अनेक चांगले इच्छुक उमेदवार या ठिकाणी होते आणि शिवसेनेच्या सर्व कार्यकर्त्यांशी उमेदवारांची साधक बाधक चर्चा करून सगळ्यांच्या सहमतीने पूजा करलकर यांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्या गेल्या एकोणीस वीस वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यभार करतायत हे मालवणातल्या प्रत्येक नागरिकांनी बघितलेलं आहे. आणि आम्ही खरं तर पूजा करलकर यांना उमेदवार देताना सामान्य खरं तर आज आमच्याकडे जे उमेदवार आपण बघितलं असेल नगरसेवक, आज एका तत्वाशी ठाम राहिलेले उमेदवार आहेत. आज सामान्य कुटुंबातले सगळे उमेदवार आहेत. आणि खरं तर मालवणवासियांना माझी विनंती आहे की आपल्याला बघितलं की पाच वर्षामध्ये एका तत्वाशी राहणाऱ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही राहा, हे तुम्हाला विश्वास देतील की या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार या ठिकाणी करू. आज काही लोक सांगतायत की सत्ता आमच्याकडे असल्यामुळे आमच्याकडे द्या, परंतु या नगरपालिकेमध्ये शंभर कोटी रुपयाचा निधी आजही पडून आहे आणि हा निधी खर्च प्रामाणिकपणे केला तर या शहराचा चेहरामोहरा या ठिकाणी बदलेल. आज या शहरामध्ये आपण बघितलं असाल की जी काही कामं झाली आहेत, जेटी असून देत, ही नगरपालिकेची इमारत असून देत, स्टँड असून देत, या शहरातील भुयारी गटार असून देत, नळपाणी योजना असून देत, ह्या सगळ्या योजना ह्या गेल्या मी सत्तेत मी आमदार असताना या ठिकाणी आणल्या आहेत. परंतु गेल्या वर्षभरामध्ये काय आणलं सत्ताधाऱ्यांनी, गेल्या साडेतीन वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी काय आणलं हा प्रश्न या लोकांनी निश्चित विचारला पाहिजे. आणि आपण बघितलं असाल की विकासाच्या बाबतीत बोलायचं तर कुडाळ मालवणचा रस्ता हाच खरं तर विकास सांगून जातोय या लोकांचा, या शहरातील खड्डे हाच विकास सांगून जात आहे. आणि त्यामुळे माझी मालवण अशी विनंती आहे की तुम्ही एकच जर विचार केला कुडाळवरून इकडे येताना आपला काय त्रास होतो. आज शहरातील नळपाणी योजना दोन वर्षापूर्वी मंजूर वर्क ऑर्डर होऊन ती अजून योजना सुरू अजून नाही आहे. या शहरामध्ये भुयारी गटाराचे पैसे आणून सुद्धा हे नाही. आणि सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे सत्ताधाऱ्यांचं नाकर्तेपणाचं उत्तम उदाहरण म्हणजे या नगरपालिकेमध्ये गेले एक वर्ष सीओ नाही आहे. सत्ताधारी सांगतायत की आम्ही सत्ताधारी आहोत, पण या नगरपालिकेमध्ये एक वर्ष सीओ नाही. उद्या या नगरपालिकेमध्ये आमच्या नगराध्यक्षाला आमच्या आमचे नगरसेवक झालेत की मी तुम्हाला विश्वास सांगतो की या नगरपालिकेमध्ये जिल्हा नियोजनमध्ये जवळजवळ दहा बारा कोटी रुपये जिल्हा नियोजनमध्ये दरवर्षी येतात. आज नगरपालिकेचा सो फंड आहे आणि हे जे शंभर कोटी आहे हे सगळे जर व्यवस्थित खर्च केले तर या शहराचा चेहरामोहरा बदलेल आणि यासाठी प्रामाणिक लोक गरजेचं आहे. आणि हे प्रामाणिक लोक हाच मुद्दा घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार आहोत. जाती धर्म पक्षभेद हा विसरून हे प्रामाणिक लोक आहेत आणि हे प्रामाणिक लोक तुमच्यावर राहतील असा विश्वास आम्ही लोकांना दे देणार आहोत. आणि यासाठी आम्ही सगळे एकत्र घेऊन या ठिकाणी काम करणार आहोत. आपलं सर्वांचं सहकार्य सुद्धा या पुढच्या काळामध्ये राहील आणि अंकुश या शहरातील नागरिकांचा सुद्धा या कारभारावर अंकुश राहील असा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि खरं तर अनुभवी चेहरा असला पाहिजे, नवीन चेहरे किंवा स्वतःच्या दुसऱ्याच्या कोणाच्या कलेने चालणारा चेहरा नको आहे असं लोकांचं आम्हाला सगळं म्हणणं आलं. कारण पूजा करलकरांना कोण निर्णय कोण सांगायचा, कोणाचं मार्गदर्शन घेण्याची गरज नाही, कारण त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि निपक्षपणे आपल्या चेहऱ्यावर एकही भ्रष्टाचार डाग न घेता त्यांनी कारभार केलेला आहे. त्यामुळे त्यांना कोणाचा कारभार मध्ये हस्तक्षेप असणार नाही, तर त्यांना ह्या सगळ्या लोकांना घेऊन हा कारभार करेल. आमच्याकडे सगळे चेहरे आहेत ते नवीन आपण बघितलं असाल, काही अनुभवी चेहरे सुद्धा आहेत, ते सुद्धा भ्रष्टाचार विरहित चेहरे आहेत आणि ही नगरपालिका आम्ही जिंकू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे.